पूर्णा रेल्वे जंक्शन लोको पायलट यांचे धरणे व अन्याय अत्याचार विरोधी वरिष्ठांना पत्रव्यवहार. दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभागाअंतर्गत पूर्णा रेल्वे जंक्शन प्लॅटफॉर्म नंबर 1 या ठिकाणी दिनांक 19 मे 2024 रोजी दुपारच्या सुमारास लोको पायलटद्वारे धरणा व चीफ क्रू कंट्रोलर यांना सक्तीचे निवेदन देत असताना लोको पायलट कर्मचारी वर्ग दिसून आले. लोको पायलट यांच्या म्हणण्यानुसार रेल्वे बोर्ड यांच्या आदेशपत्र नंबर 143 व 2016 या नियमानुसार लोको पायलट आपले काम करण्याची वेळ 9 तास असते. याच्या व्यतिरिक्त वरिष्ठ अधिकारी काम करून घेत असतील तर संबंधित कंट्रोल सेक्शन कंट्रोलद्वारे मेमो देण्याचा नियम आहे. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यावर योग्य ते कारवाई करण्याबाबत धरणा व पत्रव्यवहार दिसून आला.